सर्वांना नमस्कार. आपली शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मराठी बालभारती इयत्ता पहिलीतील सातवा पाठ राधाचे कुटुंब आज आपण पाहणार आहोत. यामध्ये ऐक व सांग. बघा, यामध्ये काही चित्र दिलेली आहेत. चार मोठी मोठी चित्र आहेत आणि विद्यार्थ्यांनी त्या चित्रांचं निरीक्षण करायचं आहे आणि शिक्षक जे सांगतील ते ऐकायचं आहे आणि त्यानुसार प्रश्नांची उत्तरही द्यायची आहेत. चला तर मग बघूयात बरं राधा आपल्याला काय सांगते. हे राधाचे कुटुंब आहे. पहिलं चित्र नीट बघा बरं, राधा कुठे आहे? राधाच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत? आजी आहे, आजोबा आहेत, हो की नाही? नंतर काका काकू दिसतायत, तिचे मम्मी पप्पा दिसतायत, दादा दिसतोय, एक छोटंसं बाळ हे दिसतंय. आता पुढच्या चित्रात पाहूयात आपण. खाली लिहिलंय, राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. आपण पहिल्या चित्रात जे पाहिलं की नाही की ते राधाच्या कुटुंबामध्ये किती जण आहेत, तर ते सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. आता मला सांगा बरं, राधाच्या कुटुंबामध्ये किती जण आहेत? मोजूयात का बरं आपण? चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ जण आहेत की नाही? बघा, म्हणजे आजी आजोबा, राधा आणि तिचा दादा, राधाचे मम्मी पप्पा, काका काकू आणि एक छोटंसं बाळ, हे सर्व मिळून नऊ जण आहेत. आता तिसरं चित्र पाहूयात बरं. तिसऱ्या चित्रात काय दिसतंय नीट बघा हा. तर एक बाग दिसते, बरोबर? त्या बागेमध्ये वेगवेगळ्या भाज्यांची झाडं आहेत. परसबाग आहे ती आणि राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात आणि राधा त्यांना मदत करते. बघा बरं, सांगा मला कोणकोणती कामं करतायत ती. राधा आजीजवळ बसले आणि राधाचे आजोबा झाडांकरिता पाणी आणत आहेत. राधाचे पप्पा झाडांना पाणी घालत आहेत. मम्मी काकी सर्वच काम करत आहेत ना? ठीक आहे. आता चौथ्या चित्रात नीट बघा बरं काय आहे. तर त्या चित्राखाली लिहिलेलं आहे, राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात, सहलीमध्ये मजा करतात. मुलांनो, तुम्ही पण सहलीला जातात की नाही तुमच्या मम्मी पप्पांसोबत किंवा तुमच्या फ्रेंड्ससोबत, मित्रमैत्रिणींसोबत? तसंच राधाच्या कुटुंबातील सर्वजण जेव्हा सुट्टी असते की नाही तेव्हा सहलीला जातात आणि सहलीमध्ये मजा करतात. बघा बरं त्या चित्रामध्ये सहलीला गेलेले आहेत तर कोण कोण काय काय करते पहा बरं. हम्म, फोटो काढतायत.
राधा आणि तिचा दादा बॉल खेळत आहेत आणि काका आजी आजोबांचा फोटो काढत आहेत. काकी त्या छोट्याशा बाळाला खेळवत आहे. राधाचे मम्मी पप्पा जेवायची तयारी करत आहेत. तर अशा प्रकारे राधाच्या कुटुंबातील सर्वजण सहलीत मजा करतात. आता खाली प्रश्न आहेत, तर ती तुम्ही प्रश्न तुमचे शिक्षक तुम्हाला विचारतील आणि मुलांना तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? सांगा बरं. बरोबर, राधाच्या कुटुंबात आजी आजोबा, काका काकी, दादा, मम्मी पप्पा आणि छोटासा दादा. नंतर राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कुठे जातात? तर राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात असं उत्तर तुम्ही द्यायचं आहे मुलांना. तिसरा प्रश्न आहे, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? मग हे तुम्ही सांगायचंय. आपण एकत्र जेवतो, बरोबर ना, एकत्र फिरायला जातो, हो की नाही? शेतामध्ये जर काम असेल ते एकत्र करतो. तर ही अशी उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. चौथा प्रश्न आहे, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करतात? आता हे ह्याचं उत्तर मी सांगणार नाही बरं का, ह्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे तुमच्या शिक्षकांना. तर आज आपण राधाचे कुटुंब हा पाठ पाहिला. आवडला की नाही मुलांना तुम्हाला? जसं राधाचं कुटुंब आहे तसंच तुमचंही छान छान कुटुंब आहे की नाही? मग तुमच्या कुटुंबाविषयी व्यवस्थित माहिती तुम्ही तुमच्या शिक्षकांना द्यायची आहे, तुम्ही बोलायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत शिक्षकांसोबत. अशा प्रकारे आज आपण राधाचे कुटुंब हा पाठ पाहिला. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.